नमस्कार मित्रांनो, आज मायणी येथे झालेल्या भव्य दिव्य बैलगाड्या शर्यतीमध्ये आज प्रथम क्रमांक मिळवला आज तांबवेकरांचा सर्जा आणि आपले वैभव आहेत ते मुळशीचे, त्यांचा सर्जा. या दोन सर्जाने आज एक नंबर केला. हा व्हिडिओ बनवते रुस्तम हिंद केसरी महिब्या आणि सातारा एक्सप्रेस बलमा यांनी 2 नंबरचा मानकरी ठरले. म्हणजे 2 नंबर आला त्या गाडीचा. गाडी चांगली पळाली आज दोघांची, पायरा चांगला जुळून आला. कारण आपण एक कमेंट्स टाकलेली की ही जोडी पळावी, एका व्हिडिओला कमेंट टाकलेली की ही जोडी पळावी, का पळत नाही जोडी. आपली व्हिडिओला एक कमेंट बघितली आणि ती मान्य केली. असं माझं म्हणणं नाही की त्यांनी कमेंट बघितली असेल, पण त्यांची झाली असेल चर्चा. माझं नेहमीच मत आहे, चांगली बैल चांगल्या बैला बरोबर पळाली पाहिजे. उगीच महिब्या बघितलं तुम्ही, जास्त दिवस रुस्तम हिंद केसरी झाल्यापासून तो जरा थोडा आजारी पडला आणि त्याच्यानंतरनं थोडासा जरा बळ एवढा पळायचा कमी आला. आणि साताऱ्याचा हरिण तर तुम्हाला माहीत आहे कसं पळतं ते, चित्त्यागत पळतं ते. येड आहे ती बैल, पळतं म्हणून पळतं. पण असू द्या, ही गोडी जोडीनं आज 2 नंबरचा मानकरी ठरलेत. शुभेच्छा या जोडीला, कायम उजेडात राहावी जोडी. महिब्या चांगला बैल आहे, 1.5 कोट सॉरी 1 कोटी 10 लाखाला मागितलेला तो बैल. असो, ही जोडी आज चांगली पळाली, गट चांगला काढला. महिब्याचं स्पीड वाढले, डावी खांदी बेकार स्पीड आहे या बैलाला. रुस्तम हिंदला तर माहीत आहे काय येईल काय नाही. आदत बैला आदत होता तो, आदतपासूनच त्याची सुरुवात झाली. असो, हरेन तर तुम्हाला माहीत आहे, दोन्ही खांदीवर पळतं ते हरेन, सातारचा हरेन म्हणतात त्याला. पण छान जोडी पळाली आज, नंबर 2चे मानकरी ठरलेत आज. व्हिडिओ त्यांच्यासाठीच बनवला आहे हा आज. आपल्या आवडती बैल सातारचा एक असल्यामुळे, सातारचा अभिमान असल्यामुळे सातारा बलमाचा व्हिडिओ मी बनवतोय. आणि महिब्या सदाभाऊंचा. असो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. येतोय घेऊन आपला व्हिडिओ बकासुरचा लवकरच. बक्या भाई येतोय लवकरच आम्ही. धन्यवाद.